आपल्यासोबत एक शेतकरी बांधव आहेत, जे की त्यांचं आपण नाव विचारूया पहिलं. तुमचं नाव काय?
सुदामनाथ जाधव.
कधीपासून पाऊस आहे हा?
काल रात्रीपासून, परच्या रात्रीपासून पाऊस आहे. ढगफुटीचं वातावरण झालं हे. अख्खा पाऊस झालाय.
तुमच्या कुठल्या कुठल्या पिकाची म्हणजे नुकसान झालेली?
सरकी, सोयाबीन आणि शेवट रोडच्या कडला ऊस पूर्ण ऊस झोपलाय असा. आणि सरकी तर जाताच येत नाही, पूर्ण पाणी तिकून गेले. आणि गेल्याशिवाय तिकडे मार्ग नाही, काहीच दिसणार नाही तिकडं.
आता हे ऊसात आपण पाणी बघतोय, हे पाणी किती फूट असू शकतं तुमच्या ऊसातलं पाठीमागायला?
हे कमीत कमी 15, जवळजवळ 10 ते 12 फूट पाणी आहे.
म्हणजे तुमचा ऊस आता 20-20 कांड्यावर आहे म्हणायचं.
20-20 कांडर ऊस आहे.
त्याचं अतोनात पद्धतीने नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्याचं आपण बघू शकता. त्यांना दुसऱ्या शेतात जाण्यासाठी तुम्हाला रस्ता आहे का?
रस्ताच नाही, कोण कुणकडे जात आहे ना, इथून या रोडच्या कडीचाच ऊस आहे, बाकी सोयाबीन आणि ते तर पाहताच आहे नाही.
तुम्ही आता सरकारला या माध्यमातून काय सांगू इच्छित आहे? पंचनामे करावं का आणखी काही वेगळं?
नाही नाही सर, सगळ्यात मदत पाहिजे. पंचनाम्याचा काही विषयच नाही ना. पंचनामा राहिलाच का आता करायला? काहीच राहिलेलं नाही इथं. सर, सगळं हे मदत द्यायला पाहिजे शासनाने.
आता हा पोळा कशा पद्धतीने आज तुम्ही साजरा करणार आहात? पोळा, आज पोळा आहे तुमचा.
आता एक तर पाऊस उघडा नाही. पाऊस उघडण्यामुळे तर जर जर पाऊस उघडा तर हे पाण्यामुळे कुंकडे जनावर आणता बी येणार, नेता बी नाही. वैरण चाऱ्याची बी सोय नाही. आता गाड्या बैल चट बंद झाले, जिथं तिथं पाणी झालंय. आता मेन रोडवरच पाणी झालंय सारं, म्हणून म्हणलं लागलो.
पूर्णच तुमच्या तालुक्यात आहे का जिल्ह्यात आहे पाऊस?
जालना जिल्हा, घनसावंगी तालुका पूर्ण आहे. काल परतच्यापासून पाऊस आहे हो. 31 तारखेपासून पूर्ण पाऊस आहे. हे पुरी ढगफुटी झाली.
ढगफुटी सदृश्य पाऊस आहे हा.
हो.
अत्यंत दयनीय अवस्था या शेतकऱ्यांची इथल्या झालेली आहे. आपण बघू शकता, हा त्यांचं रस्त्याच्या कडीचं शेत आहे. हे शेत पूर्णतः पाण्याखाली जाऊन रोडवर कमीत कमी आता हे 1 किलोमीटर पाणी असेल ना समोर,
1 किलोमीटर, 1 किलोमीटर.
हे आपण बघू शकताय. पूर्ण पद्धतीने हा दळणवळणाचा मुख्य रस्ता आहे, मोठ्या बाजारपेठेला जोडणारा रस्ता आहे. तो रस्ता आज रोजी या ढगफुटी सदृश्य पावसाने बंद झालेला आहे. तरी या संतप्त शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. तुमचं काय म्हणणं आहे
हे बघा ना किती पाऊस पडलाय, ढगफुटी पाऊस झालाय, खूप बेजारी.
सर? सरकारने काय याच्याबद्दल काय अपेक्षा आहे तुमची सरकारकडे?
सरकारला पंचनामे करायचा आदेश द्यावं.
पंचनामे सरसकट मदत. पंचनाम्याचा विषयच नाही राहिला काही. पंचनाम्याचा कुठं विषय राहिला काही? चौकूनच पाऊस झालेला आहे.
आणि सगळ्याच पद्धतीने तुमची नुकसान झालेली.
समजाच पद्धतीने कोणतंच राहिलेलं नाही ना काही.
ठीक आहे, तुमचं नाव काय,
सुदामनाथा जाधव, बानेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
गाव? ठीक, धन्यवाद.